मतदान केलं, काय भावना आहेत, काय सांगता?
नाही, लोकशाहीने दिलेला अधिकार हे प्रत्येकाला असल्यामुळे लोकशाहीचा अधिकार बजावण्यासाठी आलेले सर्व मतदार बांधव हे आपण कोणत्या उमेदवाराला निवडून दिले पाहिजे आणि आपले कोण काम करू शकते हे चांगलं मतदार बांधवाला माहिती आहे. आतापर्यंत मतदार बांधव यांच्या भूलथापेला किंवा याच्या आश्वासनाला बळी पडलेत किंवा काही यांच्या दिला असेल त्याला देखील बळी पडले, परंतु आजच्या मतदार माता आणि भगिनी कोणी काही वाटप जरी केलं असेल ते तरी त्यांनी मोठ्या मनाने स्वीकारलं. पण मतदान हे लोकशाहीच्या हिशोबाने जे आपल्यासाठी कार्य करते, जे व्यक्तीने आपल्यासाठी वेळ दिला, जे व्यक्ती छत्रपतींच्या सोबत इमानदारी नाही, जे व्यक्ती मनोज पाटील जरांगे सोबत इमानदारी नाही, मनोज पाटलाच्या आंदोलनामध्ये ती सक्रिय आहे, जे व्यक्ती शेतकऱ्यांसाठी अहोरात्र काम करते, हे सर्व गोष्टी बघून आजचा मतदार बांधव HADGAON हिमायतनगर मतदारसंघातील हे सुजन मतदार बांधव आहेत, त्यामुळे निश्चितपणाने विजय आमचाच आहे. आता ऐका, पैसे पकडले, कोणी म्हणते जवळकरचे आहेत, कोणी म्हणते कोळीकरचे आहेत, त्या दोघांनी ठरवून घ्या कोणाचे आहेत. त्या दोघांपैकी एकाच्या म्हणण्यापेक्षा दोघांचे पैसे असू शकतात, कारण का माधवराव पाटील देखील मागच्या दहा वर्षापासून आमदार आहेत आणि कोहळीकर साहेब देखील सत्तेतल्या पक्षातले आहेत. लोकसभेला देखील आपण बघितलं असेल, आता देखील बघितलं असेल, त्यामुळे त्या दोघांचे पैसे त्यांनी मोठ्या मनाने मान्य करावं आणि ते पैसे मतदार बांधवापर्यंत जायला पाहिजे होते, कारण का ते पैसे आपलेच आहेत ना. ते पैसे जे जे वाटत असतील किंवा आणत असतील, हे पैसे सर्वसामान्य लोकांनी टॅक्स भरलेल्या टॅक्समधले पैसे आहेत. सरकारने किंवा त्याच्या पक्षाने पाठवले म्हणजे काय त्यांनी सोयाबीन विकून किंवा हळद विकून नाही पाठवलेले आहेत, ते पैसे आपलेच आहेत. ते पैसे एकतर सापडायला नाही पाहिजे होते, सर्वसामान्य जनतेपर्यंत जायला पाहिजे होते, कारण का ते त्यावर हक्क सर्वसामान्य जनतेचा आहे आणि त्याचे पैसे जरी त्या जनतेने घेतले असतील ते जनता देखील हे स्वराज्य पक्षाचे उमेदवार आणि महापरिवर्तन शक्तीचा उमेदवार पेनीलाच बटन दाबणार आहे. प्रत्येकाच्या खिशाला पेन असल्यामुळे मतदाराला सांगायची गरज पण नाही गेली की पेन निशाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली, त्या घटनेचं आपली पेनचं निब निशाणी असल्यामुळं शंभर टक्के पेनच्या निबवर सर्व सर्व मतदार बांधव हे बटन दाबतील. ज्या ज्या गावात जातो, ज्या ज्या बूथवर जातो त्या त्या ठिकाणी लोक खुशीने पेन दाखवत आहेत, खुशीने मतदान करत आहेत, त्यामुळं विजय निश्चित आहे. मतदानाचा टक्का वाढण्यासाठी इलेक्शन कमिशनरनं ब्रँड अँबॅसेडर सचिन तेंडुलकरला केलेला आहे, त्यामुळे मतदानाचा टक्का यावेळेस शंभर टक्के वाढणार.